खंडेराजुरी तालुका मिरज येथे शुभम प्रकाश कोष्टी वय वर्ष अठ्ठावीस या पशुवैद्यक तज्ज्ञाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. शुभम प्रकाश कोष्टी यांनी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची तक्रार त्याचा भाऊ शैलेश प्रकाश कोष्टी यांनी पोलिसात केली आहे. शुभम कोष्टी यांनी दिनांक अठ्ठावीस रोजी घराच्या मागे शेतात विषप्राशन केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. आत्महत्या करून मयत झाला आहे. जनावरांचा डॉक्टर म्हणून काम करणाऱ्या शुभम यांनी गावात जनावरांचा मुक्त गोठा व डेअरी सुरू केली होती. यासाठी त्यांनी खंडेराजुरी व कुकटोळी येथील चार खाजगी सावकारांकडून सुमारे चार लाख रुपये कर्ज दहा टक्के व्याजाने घेतले होते. या कर्जाची परतफेड केल्यानंतरही आणखी दहा लाख रुपये वसुलीसाठी शुभम यांना दमदाटी सुरू होती. खाजगी सावकाराच्या तगाद्याला कंटाळून भाऊ शुभम यांनी आत्महत्या केली व या खाजगी सावकाराला एक पोलीस कर्मचारी मदत करीत असल्याचे तक्रारीत म्हटले. तर भावाच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आदिनाथ चौगुले, समेत चौगुले, दीपक रुपनर सर्व राहणार खंडेराजुरी व बाळासो वंडगर राहणार कोकटोळी तालुका कवठेमहांकाळ याच्यावर कारवाईची मागणी शैलेश कोष्टी यांनी पोलिसात केली आहे. मृत शुभम कोष्टी याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी असा परिवार आहे.